अवैध दारूचा साठा करणाऱ्या एका व्यक्तीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी एका घरात छापा टाकला. यावेळी घरातून देशी दारू, इंग्रजी दारू आणि मोहाची दारू असा मोठा साठा जप्त करण्यात आला. या कार्यवाहीत एकूण 1,32,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात दारूच्या बाटल्यांसोबतच एक पलंग, एअर कूलर आणि एक दुचाकी देखील आहे. पोलिसांनी ई साक्ष ॲपमध्ये ही संपूर्ण कार्यवाही रेकॉर्ड केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीने ईद ए मिलाद उन नबी आणि गणेशोत्सव या सणांच्या निमित्ताने दारूबंदी असल्यामुळे दारूचा मोठा साठा जमा केला होता. या साठवणुकीचा उद्देश तो अवैध विक्री करणे हा होता. हा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर पाचपावली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार कलम 65 ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही दाखवते की पोलीस सणांदरम्यान अवैध दारू विक्री रोखण्यासाठी किती सतर्क आहेत.
6 तारीख मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडून राईड आहे या सण गणपती उत्सवानिमित्त आणि 5 तारखेला ईद ए मिलादुन्नबी या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या मागणीनुसार मुस्लिम बांधवाचे की दारू बंद असायला पाहिजे. त्या नियमानुसार मान्य कलेक्टर साहेबांनी ज्या ज्या रूटमध्ये ते जाणार आहे रॅली, त्या अनुषंगाने त्यांच्या आदेश तसेच मान्य पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशानुसार SHOंच्या जो पॉवर वापरावा आहे 142(2) महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार आम्ही बंद ठेवण्याबाबत 11 वाजता ते 18 वाजेपर्यंत बंद ठेवण्याबाबत सर्व आस्थापनाला जे दारू विदेशी, स्वदेशी आणि तसेच इतर बार अँड रेस्टॉरंट बंद करण्याबाबत आम्ही आदेश दिले होते. आणि त्या पद्धतीने वरिष्ठांच्या मार्गदर्शन आमचं पेट्रोलिंग सुरू असताना इलिगल दारू कुठेही विक्री होऊ नये, कोणी पिऊ नये या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री रवींद्र सिंगल साहेब यांचे जे ऑपरेशन थंडर अंतर्गत एक मोहीमच समजून आम्ही पेट्रोलिंग करत असताना हे माहिती मिळाली की आदर्शनगर येथील रूपसिंग टाक हा अवैधरित्या दारू साठा ठेवलेले आहे. त्याच्यानुसार PSI Majgaonkar, Bhoge आणि इम्रान यांची पार्टी जाऊन त्या ठिकाणी गेले असता काही लोकांचा जमाव झाला होता. ते जमाव नेमकं कशासाठी झाला होता याचं माहिती घेतली असता नक्कीच त्याच्या घरी दारू असेल, त्याच्यामुळे हे लोक जमा झाले की जेणेकरून पोलीस वापस गेले पाहिजे. परंतु मला माहिती दिली PSI माजगावकरने. आम्ही त्या ठिकाणी महिला अंमलदारासह स्पॉटवर पोचलो. त्या ठिकाणी 2 पंचासह त्या दारात दार ढकलून जे प्रवेश केला असता आणि एका माणसाला ताब्यात घेतलं, त्या घरमालकाचा मालकाला, तो रूपसिंग टाकच होता. त्याच्या रूममध्ये प्रवेश करून बघितले असता बॉक्स बेड पलंगात बरेच पोत्यामध्ये दारू ठेवलेले होते. जवळपास 550 नग देशी दारू आणि 20 लिटर मोह दारू आणि 40 नग विदेशी दारू असे टोटल आणि मिळून जो माल मिळून आला ते सीज केली. तसेच सोबत जे गुन्ह्यातला जो माल आहे ते याच्यात हे केलेले आहे, लपवून ठेवलेले आहे, पलंगाचा वापर केला. आम्ही पलंग पण जप्त केली, कूलर पण जप्त केली आणि ज्या मोटरसायकलने त्यांनी अवैधरित्या वेगवेगळ्या ठिकाणाहून दारू जमा करून ठेवला होता, ते वापरलेलं वाहन पण जप्त केले. अशा पद्धतीचे 1,32,200 रुपयाचा माल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आणि आरोपीला गुन्ह्या सूचनापत्र दिले, परंतु आम्हाला दिलेले अधिकार परत गुन्हा करू नये म्हणून आणि आम्ही BNSS कायद्यानुसार त्या आरोपीला अटक करण्यात आले. त्याला त्याच्यावर कडक प्रतिबंधक कारवाई करून माननीय DCP साहेब यांच्याकडे हजर करण्याची तजवीज ठेवली. 1,32,200 रुपयाचा टोटल मुद्देमाल आहे.